संजय गायकवाडजी त्यांच्या मतदारसंघाशी निगडीत आहे. चला.
अध्यक्ष महोदय, सदर महिलेसंदर्भात जी चर्चा सभागृहामध्ये सुरू आहे त्या महिलेच्या डिलिव्हरीपासून तिच्या अकोल्याच्या रेफरपर्यंत मी दोन्ही तिन्ही डॉक्टरांच्या संपर्कामध्ये होतो. ती महिला आल्यानंतर बुलढाण्याच्या डॉक्टर लोकांनी सांगितलं की आमच्याकडे सुविधेचा अभाव आहे, आम्ही हिला हँडल करू शकत नाही आणि म्हणून तिला अकोला रेफर केलं. अकोल्याच्या डॉक्टर लोकांनी हे सांगितलं मला फोनवर की या महिलेचा रक्तस्राव खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे, त्याच्यामुळे यांचं ट्रीटमेंट आम्ही करू शकत नाही. पुढे ती महिला नागपूरकडे जाताना अमरावती आणि नागपूरच्या मध्ये त्या महिलेची डेथ झालेली आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या अधिवेशनामध्ये मी ह्या सिव्हिल हॉस्पिटलच्या विरुद्धामध्ये बद्दल नव्याण्णव कोटीच्या मेडिसिनच्या घोटाळ्यासंदर्भात लक्षवेधी लावली होती. मंत्री महोदयांनी मला उत्तर दिलं होतं की याची चौकशी करू, पण चौकशी करायला चोराच्या हाती चौकशी दिली. अध्यक्ष महोदय, मी मंत्र्यांबद्दल बोलत नाही, अध्यक्ष महोदय मंत्र्यांबद्दल बोलत नाही, जे अधिकारी भ्रष्ट चोर आहेत त्यांच्याच हाती चौकशी दिली. मी मागणी केली होती की वरिष्ठाकडे द्यायला पाहिजे होती, पण जे त्याच्यातले भागीदार आहे त्यांच्याकडे चौकशी दिल्या गेली. अध्यक्ष महोदय, तिथे एक ना एक कर्मचारी आहे, हा एस टी तिथला ड्रायव्हर आहे आणि तो सगळी टेक्निकल कामं त्या ठिकाणी बघतो. आज एक वर्षापासून त्यांनी या चौकशीशी संबंधित असणारी डॉक्युमेंट्स ही त्याकडच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पोहोचली नाही. शेवटी त्यांना पोलिसात तक्रार दाखल करायला लागली. इतका मोठ्या प्रचा प्रमाणामध्ये त्या ठिकाणी घोळ आहे आणि एम आर I सारखी साधी मशीन सुद्धा त्या सिव्हिल हॉस्पिटलला अध्यक्ष महोदय नाहीये. म्हणून हे सगळे मृत्यूचा जो तांडव त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू आहे हा थांबला पाहिजे. अध्यक्ष महोदय, या संदर्भात मंत्री महोदय काय उत्तर देणार आहेत?
बुलढाण्यामध्ये जो प्रकार झाला, माननीय सदस्यांनी गायकवाड साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला त्याची आपण परत एकदा एसीएसच्या अंडर एसीएसच्या अंडर आपण एक समिती स्थापन करून त्याची संपूर्ण चौकशी आपण त्या ठिकाणी प्रस्थापित करू.
म्हणून ना बुधवारच्या आधी.